आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आ- आता बायको जोड्याने हाणल घरी गेलो.
अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि त्यांचे उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला चांगलीच ओळख आहे. त्यांच्या शब्दात, त्यांच्या भाषणात आणि त्यांनी दिलेले शब्द अशी त्यांची ओळख. महाराष्ट्राचा दादा पादा अशी त्यांची चांगली ओळख देखील आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तुम्ही त्यांचे अनेक भाषण ऐकले असतील, परंतु त्यांच्या भाषणामध्ये तुम्ही नक्कीच हास्य देखील पाहिलं असेल. आणि अशातच आता मात्र अजित पवार यांची पुन्हा एक क्लिप सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये हास्य हा मात्र कल्लोळ लागलाय. नेमकं अजित पवार नेमकं काय म्हणाले होते, तुम्ही एकदा नक्की ऐका.
अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घडी दबाओ, दबाओ. म्हणजे, अरे थांब, अरे थांब बाबा, मला पुढे जायचं राव, असं नको करू. ह्याच तिच्या आहे. मला त्या- मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आले माझ्या कोणतरी आलं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाची, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आ- आता बायको जोड्याने हाणल घरी गेलो. बर बर, ठीक आहे. ऐक ऐक. अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर करेल, मग माझ्याकडे. मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर हो. नाही तर माझ्या बायकोच्या मागे. मित्रांनो, मला एवढंच तुम्हाला.
तू तुझ्याच बायकोवरती प्रेम कर, नाहीतर माझ्या बायकोच्या पाठीमागं लागशील, असं थेट अजित पवार भाषणामध्ये म्हणाले आणि सर्व हास्य पिकला. अजित पवार यांच्या भाषणामध्ये ते काही डायलॉग बोलतात आणि सर्व व्हायरल होतात आणि अजित पवार यांच्यावरती मात्र जनता चांगलीच ट्रोल नजरेने बघते. अजित पवार हे महाराष्ट्राचे कॉमेडीमॅन आहेत, ते डायलॉग मारतात. अजित पवार कधी डायलॉग मारतात तर कधी कार्यकर्त्यांना खडसावतात. अजित पवार मात्र बोलण्याकडे थोडे कानकुसर करत नाहीत. त्यांच्या भाषणामध्ये अनेक असे व्हिडिओ व्हायरल आहेत जे अजित पवार लोकांना मात्र हास्य कल्लोळ करतात. तर मंडळी, अजित पवार म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील कॉमेडीमॅन अशीच त्यांची सध्या ओळख होऊ लागली आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.